ज्या डॉक्टर बाबासाहेबांनी आपल्याला जे संरक्षण दिले घटनेचं, जे वास्तव्य आहे, आज शासन तसं पाहायला गेलं तर हा संघर्ष फार चुकीचा आहे, दुर्दैवी आहे. कारण एका बाजूला स्वतः एकनाथजी शिंदे, आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब, ज्यांनी अतिशय सुंदर त्यांच्या कार्यकालामध्ये मुख्यमंत्री काम केलं, त्यांच्या काळातला रस्ता आहे नाना. अशातही त्यावेळेला पालकमंत्री गिरीश बापट साहेब होते, पीडब्ल्यूडी मिनिस्टर चंद्रकांत दादा होते. आम्ही जेव्हाची भाजी करून, जेव्हाचं रान करून त्यावेळेला हा रस्ता हा जेजुरी बेल्ला नाहीये, हा बेल्ला जेजुरी आहे. अमेंडमेंट आम्ही करायला लावली. अशा पद्धतीने जेजूपर्यंत हा दोनशे दहा कोटीचा प्रोजेक्ट, त्याच्यामध्ये आपल्याकडे जवळजवळ पासष्ट कोटी रुपये ह्या भागापुरते कावड पिंपरी. आणि इथे फक्त रस्त्याची अडचण बारा मीटरची मंजुरी आली. मग बारामध्ये रस्ता बसत नाही, कारण काही लोकांच्या खाजगी सुद्धा जागा जातात. मग खाजगीला भूसंपादन म्हणून शासन परवानगी देणार आहे का? तर नाही देणार. मग बाराच्या ऐवजी आपण सात मीटरची परवानगी घ्यायची भूमिका घेतली. आणि या सगळ्या वादामध्ये पडल्यानंतर आज मात्र सरते शेवटी या ठिकाणी त्यांनी हा भूमिपूजनाचा घाट घातला. हे म्हणतात अधिकारी की साहेब आम्हाला माहित नाही. इथे जे मेन या पीडब्ल्यूडीचे ज्या हॅमवर जे अधिकारी काम करतात त्याचं नाव आहे बारबाई. बारबाई मला असे म्हटले की दादा आम्ही काय त्या कार्यक्रमाला येत नाही, माझा खालचा डेप्युटी येईल, परंतु तुम्हाला मी सांगतो याचं भूमिपूजन झालंय, आता आम्ही कसं काय विद्यमान आमदारासमोर बोलायचं, आमच्या अडचण ती आहे म्हटले. म्हणजे ठीक आहे. आज आमचं असं म्हणणं होतं, जर पत्रकार परिषद घेतलं आणि कलेक्टरने सुद्धा त्यांना सांगितलंय आणि इथले आपले पालकमंत्री त्यांनाही कानावर या सगळ्या गोष्टी आहेत की एकदा सरकारने केलेल्या कामाचा तुम्हाला दुसऱ्यांदा भूमिपूजन करता येणार नाही. हा आमची भूमिका आहे. आपण शंभर टक्के काम चालू करू आठ दिवसामध्ये, कारण का तर अजून त्याचं कपत्र सादरीकरणाने आमच्या हातामध्ये आलेलं नाही. कपत्र समोर येऊ द्या की काही ठिकाणी नऊ, काही ठिकाणी आठ, काही ठिकाणी सात मीटर आम्हाला मिळत आहेत. कसं मिळत आहे, कुणाची पायरी न तोडता आम्हाला ते शंभर टक्के काम चालू करायचंय. पण काम चालू करायला गाजावाजा कशाला पाहिजे? काम चालू करून होऊ द्या, काम पूर्णत्वाला जाऊ द्या. आपण सुंदर असलेल्या कामाचा रस्त्याचा आपण लोकार्पण करूया. त्यावेळेला या असलेल्या जिल्ह्याचे पालकमंत्री आदरणीय चंद्रकांत दादा यांच्या हस्ते आपण सगळ्या मंडळींना बोलवून, मग त्याच्यामध्ये विद्यमान आमदार असतील, विद्यमान खासदार असतील, आजी माजी पदाधिकारी असेल, लोकप्रतिनिधी असेल, माझ्यासारखा माणूस असेल, ताईसारखं, हे सगळे मिळून लोकार्पण करू. पण तुम्हाला श्रेय लाटायचंय. आणि आज घोषणा तुम्ही ऐकल्या असेल, आज सर्वसामान्य जनतेच्या घोषणा होत्या, गली गली में शोर है और अतुल बेनके चोर है. काय आम्हाला बरं वाटतं का या गोष्ट ऐकून? अशा घोषणा काय लोकप्रतिनिधीच्या विरोधामध्ये योग्य वाटतात का? पण आमची भूमिका आहे, यांनी आजही स्वतःचा पराक्रम गाजवावा आणि मेडल लावावं. कारण नसताना लोकांचं श्रेय घ्यायचं कारण काय करू कुणी करू नये. आणि प्रशासनाने सुद्धा याच्यामध्ये कुणाची बाजू मला म्हणजे मला पोलिसांना सांगायचंय, महसूलचा आणि पीडब्ल्यूडीचा किंबहुना असलेल्या या ठिकाणी सिटी सर्व्हिसचा कागद आम्हाला वाचता येतो. माझ्यासारख्या माणसाला शंभर टक्के वाचता येतो. यांनी आज चार चार वर्ष तिथे जिल्हा परिषद घेतलेले, त्यांना वाचता येतो, त्यांना कळतंय आम्हाला काय याच्यामध्ये नक्की काय.
तर अशा पद्धतीच्या डोळ्यामध्ये डोळ फेकून कोणी श्रेय घ्यायचा, कारण बेल्ल्याची ग्रामपंचायत डोळ्यासमोर आली. दोन महिन्यावर बेल्ला ग्रामपंचायत आहे, त्यांनी राजाभाऊ गेल्यानंतर सुद्धा राजाभाऊच्या प्रतिमेचा किंवा त्यांच्या आतापर्यंतच्या या कुटुंबाचा म्हणजे शेठ बाबाच्या कुटुंबाच्या अस्तित्वाच्या त्यांच्या प्रेरणेच्या पाठीमध्ये या लोकांनी खंजीर खुपसला आणि त्यांनी राष्ट्रवादीचा झेंडा फडकवण्यासाठी चार दिवस इथं बसून राहिले ग्रामपंचायतचा सरपंच करण्यासाठी. ही खेदाची बाब आहे. मी काम करतो, आम्ही कुणाच्या गावात लक्ष घालत नाही आणि हे त्यांना मिळवायचंय. त्यांना असं वाटतं की बेल्ला गावावर मला झेंडा फडकवायचा आहे. मेहरबानी करून बेल्ल्याच्या ग्रामस्थांचा विचार करा, बेल्ले गावांच्या व्यापाऱ्यांचा विचार करा. आज सगळी बाजारपेठ निमगाव सावायला गेली, कारणीभूत कोण? हा रस्ता. आणि रस्त्यावर राजकारण करतोय कोण? तर लोकप्रतिनिधी. काम चालू करायचं होतं, एक फोन केला असता सगळ्या अधिकाऱ्यांबरोबर. मी दोन वेळा बैठक घेतल्या कलेक्टर बरोबर, यांनी बैठक घेतल्या दोन तीन वेळा अधिकाऱ्यांबरोबर, बारबाई बरोबर आम्ही बसलेलो आहे. काय मार्ग काढायचा निर्णय झालाय. प्रदीप पिंगट असेल, आमचा निलेश असेल किंवा आमचा मोहन असेल, नाना ही सगळी मंडळी सातत्याने त्याच्यामध्ये धावपळ करताना आपल्याला नेहमी फोन केलेला आहे स्थानिक मंडळींनी. माझी आता या ठिकाणी एकच सांगणं आहे, या बाबतीतली एक वरिष्ठ बैठक पुन्हा एकदा व्हायला पाहिजे. त्याच्यामध्ये या दोन तालुक्याच्या महसूलच्या विभागावर प्रमुख असलेले प्रांत, प्रांताच्या नेतृत्वाखाली काय जिल्ह्याला जायची गरज नाही, कारण त्यांचं असं म्हणणं आहे की आम्ही हे सगळं केलेलं आहे, आम्हाला ते दाखवावं, आमच्या समोर ठेवावं, त्याची चर्चा करू, आपण निर्णय घेऊ आणि उद्याच्या चार पाच दिवसात कुठलाही उद्घाटन न करता हा भूमिपूजनाचा कार्यक्रम ऑलरेडी पार पडलेला आहे. शांततेने आपण काम चालू करू, सुंदर रस्ता करून घेऊ आणि त्याच्यानंतर लोक लोकार्पण करू.
ताई, दोन पक्षाचे कार्यकर्ते इथं भिडले, तुफान या ठिकाणी राडा झाला, कार्यकर्ते एक एक एकमेकांना भिडल्यानंतर हा जो प्रकार होता पोलिसांवर ताण आणणारा होता, सगळं हे जे घडलं ते लज्जास्पद होतं. ताई,
त्याला जबाबदार देखील डिपार्टमेंटच होतं, पोलीसच होते असं मी एक जबाबदारीने बोलते. मी पण डिपार्टमेंटची मुलगी आहे. ज्या वेळेला माजी आमदारांनी शरद सोनवण्यांनी मिटिंग घेतली, या ठिकाणी पत्रकार परिषद घेतली, तुम्ही सगळेजण होतात, बरोबर आहे. मी मुंबईला गेली, मी हाऊसला गेली, कामानिमित्तानेच गेली, परंतु त्या ठिकाणी महत्वाच्या कामासाठी मी गेल्यानंतर या ठिकाणी जी बैठक झाली, जी पत्रकार परिषद झाली, त्या पते पत्रकार परिषदेमध्ये त्यांनी सांगितलं की माझ्या काळात मी हे काम आणि याचं भूमिपूजन झालेलं आहे, नवीन काही नव्हतंच. आणि या ठिकाणी आमच्या कार्यकर्त्यांनी सुद्धा ऍक्सेप्ट केलं होतं की ह्या पत्रकार परिषदेनंतर पुन्हा भूमिपूजन या ठिकाणी होऊ नये. मग याची पूर्णपणे दक्षता कुणी घ्यायला पाहिजे? डिपार्टमेंटने घ्यायला पाहिजे होती, ती डिपार्टमेंटने घेतली नाही, ही शोकांतिका आहे. हे आम्हाला अजिबात पटलेलं नाही. मी सुद्धा आता दोन तासापासून कार्यकर्ते कळवत होते आणि आम्ही उद्याच्या कार्यक्रमाचं नियोजन होतं ते अचानक कॅन्सल झाल्यामुळे आम्ही इथपर्यंत पोहोचू शकलो. परंतु आपण हा विचार करता का हो की आम्ही जेव्हा चार दिवसापूर्वी गेल्या आठवड्यात मी स्वतः कलेक्टर ऑफिसला गेली, त्या ठिकाणी पाहिलं की नेमकं मीटिंगमध्ये काय झालंय, मीटिंगचं मिनिट मागूया. अद्यापपर्यंत जी मीटिंग आजी आमदाराने अतुल बेनक्यांनी घेतली त्या मिटिंगचं मिनिट सुद्धा म्हणजे जे काही मिनिटमध्ये झालेलं आहे आणि त्यावेळी कार्यकर्ते सगळे सांगतात या गावचे, म्हणजे मग पिंगट भाऊ आणि सगळा निलेश भाऊ उपसरपंच हे सगळे सांगतायत की कलेक्टरनी स्वतः सांगितलं की डोळ्याने जितका दिसतोय तितका काम, तितका मोठा रस्ता झाला पाहिजे. मग आता हे कधी कळणार? आपल्या हातात मिनिट आल्यानंतर ना, त्या मीटिंगमध्ये जे काही घडलंय, जी वस्तुस्थिती आहे ती हातात तर पडायला पाहिजे. आणि ह्या आर डी सी मॅडमनी देखील कबूल केलं की जोपर्यंत त्यांनी आमच्या समोर बारभाईला, कारण बारभाई आणि असणारे आपले बहिर यांच्या ऑफिसला आधी आम्ही मीटिंग घेतली. मीटिंगमध्ये सगळे हे सगळेजण होते, उपसरपंच असतील, आपला प्रदीप भाऊ असेल, सगळेजण होते, मोहन भाऊ आमचा सगळे होते, कार्यकर्त्यांचाच आग्रह होता. मीटिंग झाल्यानंतर त्या ठिकाणी त्यांनी सांगितलं आमच्या पुढे जो कागद ठेवला त्या कागदवर मोजणी अधिकाऱ्याचे कुठल्याही प्रकारचे सही शिक्के नव्हते आणि कलेक्टरनी सांगितलं होतं की मोजणी होईल, तुम्हाला क प्रत मिळेल आणि त्याच्यानंतरच हे काम सुरू होईल. परंतु आम्ही जेव्हा कलेक्टर ऑफिसला तिथून गेलो त्याच्यानंतर त्यांना म्हटलं बारभाई तुम्ही कसं काम सुरू करू शकता? नाही म्हटले ते आल्यानंतरच सुरू करता येईल. मग म्हटलं ही उद्घाटनाची तारीख कशी काय डिक्लेअर होते, हे फिरतंय व्हॉट्सअपवर, हे चुकीचं आहे. ते म्हटले आता तो त्यांचा भाग आहे ना, राजकीय लोकांनी काय करावं, तुम्ही तर पाहताय काय परिस्थिती आहे. म्हटलं तिकडे राजकारणाची काही परिस्थिती असो, पण आमच्या तालुक्यात आज तागायत जे घडलं नाही ते घडवायचा प्रयत्न जो होत असेल तर तो हाणून पाडता आम्हाला येतो. कारण चार वर्षात यांनी कोणताही दिवा लावलेला आम्हाला पाहायला मिळाला नाही, लोकहिताचं कोणतंच कार्य झालं नाही यांच्याकडनं. मग आता हा कोणता दिवा लावायला निघालेत ते? स्वतः काहीतरी केलं असतं आणि त्याच्यासाठी एवढा अट्टहास केला असता तर आम्हाला नक्की वाटलं असतं की बाबा काहीतरी या तालुक्याच्या लोकप्रतिनिधीने स्वतःच्या कामाचं उद्घाटन, भूमिपूजन करण्यासाठी इतका अट्टहास केलाय. परंतु एका गावामध्ये तेढ निर्माण करायचं काम या ठिकाणी होताना दिसतंय, याला कारणीभूत ते स्वतः आहे. कारण या ठिकाणी आम्हाला शब्द होता आर डी सी मॅडमचा आणि कलेक्टर ऑफिसचा की जोपर्यंत आमच्याकडनं हा मीटिंगचा मीटिंगचं प्रोसिडिंग आणि क प्रत जोपर्यंत आपल्याला हातात देत नाही तोपर्यंत कुठल्याही प्रकारचं काम, आणि तशा सूचना त्यांनी बारभाईला देखील दिल्या होत्या डिपार्टमेंटला आणि त्यांनीही कबूल केलं होतं की तोपर्यंत आमच्यातला कोणताही व्यक्ती, आता जसं म्हणाले शरदजी की तिथे आमचा खालचा माणूस येईल असं आमच्यासमोर त्यांनी अजिबात नाही सांगितलं. मला तर चक्क सांगितलं, काय बरोबर ना निलेश भाऊ, काय हो बरोबर ना, आपल्याला त्यांनी सांगितलं की कोणताही व्यक्ती त्या ठिकाणी येऊ शकत नाही आणि कोणताही डिपार्टमेंटली माणूस त्या ठिकाणी येऊन ते उद्घाटन अधिकृत होणार नाही आणि उद्घाटन करायचा प्रश्नच नाही. परंतु त्या ठिकाणी या गावातली परिस्थिती आपण पाहतोय, जनतेला चालता येत नाही, आम्हालाही दिसतंय. आम्ही दोन वर्ष प्रयत्न करतोय, जर उपोषणाला बसणाऱ्या उपोषणकर्त्यांना विचारा, पण त्यावेळी दिलेला शब्द या ठिकाणी महिला देखील त्या वेळेला उपोषणाला बसल्या होत्या. त्या उपोषणकर्त्यांची मानसिकता समजून घ्याल का? ठीक आहे, तुम्हाला काही लोकांना वाचवायचं असेल, आम्ही म्हणतो नाही हात लावायचा, कोणाची पायरी पण नाही तोडायची, परंतु जितका करता येईल तितका चांगला रस्ता, कारण पुन्हा पुन्हा हा रस्ता अशा पद्धतीने होणार नाही. कारण ज्या पद्धतीने आज एवढा निधी पडलाय तो पुन्हा कदाचित त्या गावाला वाटतंय की आम्हाला पुन्हा एवढा निधी मिळेल की न मिळेल, पण आज जो आम्हाला निधी मिळाला आहे तो खऱ्या अर्थाने आत्तापर्यंत टिकवायचं काम देखील आपण केलेलं आहे. मग या राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी असतील, शिंदे सरकार असेल आणि आता तर अजितदादा पवार सुद्धा त्याच्यामध्ये सामील आहे. या सर्वांच्या प्रयत्नांनी जर अजून चांगलं काम आपल्याला करता येईल त्यासाठी आपण प्रयत्नशील आहोत. तुम्ही काम वाढवा, काम चांगलं होईल याच्याकडे लक्ष द्या, त्याचा आम्हाला आनंद होईल. परंतु नाहक एका गावामध्ये तेढ निर्माण करायचं काम कोणी करत असेल तर असा लोकप्रतिनिधी आम्हाला मान्य नाही. आणि म्हणून आम्ही अशा गोष्टीचा निषेध करतो की हे काम सुरू होईल, परंतु जितका करता येईल तितका रस्ता कव्हर करून होईल ना क प्रत आणि त्याच्यानंतर तिथे झालेली प्रोसिडिंग, कारण स्वतः कलेक्टर सांगतायत की रस्ता झाला पाहिजे, डोळ्याला दिसतोय तितका मोकळा रस्ता आपल्याला कव्हर करायचा आहे.
खबर क पाहिल्यावर
आणि ज्या ठिकाणी नळ पाणी पुरवठ्याची योजना आहे त्याची जबाबदारी सुद्धा मी घेतली की या ठिकाणी जलजीवन मिशनची जी योजना आहे पाईपलाईन या ठिकाणी ताबडतोब आणायची, ती पसरवून घ्यायची, का तर रस्त्याला परत फोडाफोडी व्हायला नको, या गावाला पुन्हा ते परवडणारं नाही. आणि ती योजनेची असणारी पाईपलाईन खांडून आज जर खालू गाडून घेतली तर उद्या परत ती फोडाफोडी होणार नाही आणि रस्ता चांगला टिकेल. ही पण मानसिकता या गावच्या लोकांची देखील आहे आणि ग्रामपंचायतीची सुद्धा असायलाच पाहिजे.
दादा, मगाशी तुम्ही आमदारांच्या जवळ जात होतात, परंतु आमदार माझ्या जवळ येऊ नका असं म्हणत होते. आमदारांचं म्हण आमदारांना तुमचं म्हणणं ऐकून घ्यायचं नाहीये.
नाही, ते मला असं वाटतं की त्यांना अजून लक्ष झालं नाही का, माणसाचे स्पृश्य अस्पृश्यता कधीच संपलेली आहे. असं कधी होतं का?
नाही, पण हे असं असं नेमकी काय होतं?
मी
मागच्या उमरजच्या उद्घाटनाला ते म्हटले मला हात लावू नका, आता म्हटले माझ्या जवळ येऊ नका.
नाही, ते असं आहे की ज्या मनाच्या ज्या माणसाच्या मनात भीती असते त्याला असं वाटतं चुकून समजा दादांनी मागच्या चार पाच वेळा भीम पराक्रम केला, एखादा पराक्रम माझ्यावर जर झाला, प्रयोग झाला तर कदाचित माझी इज्जत जाऊ शकते. त्यांना बोलायची पद्धत नाही. त्यांच्याकडं वडिलांचा वारसा आला आहे आणि वारसा आलेल्या माणसाला सर्वसामान्याचं दुःख कळत नाही. आम्ही संघर्षातून खालून आलेलो आहे. संघर्षातून येणाऱ्या माणसाकडे तुम्ही बघा केव्हा पण काम करायची पद्धत बघा, यांच्याकडे ती पद्धत नाही. एवढ्या मोठ्या आज हजारोच्या लोकांमध्ये म्हणतात तुम्ही माझ्याजवळ येऊ नका, तुम्ही माझ्याजवळ येऊ नका, ही पद्धत नाही ना. उद्या कुठलेही आज आमच्याकडे वरती राज्यामध्ये आज पंच्याहत्तर वर्षांचा पहिल्यांदा असं घडलं का तीन असले वेगवेगळे पक्ष एकत्र आले, मग काय म्हणायचं या सर्वांनी एकमेकांना तुम्ही आमच्याकडे येऊ नका? तर या पद्धती त्यांनी समजून घेतल्या पाहिजे, ही चूक आहे.
तुमची चर्चेची भूमिका असताना त्यांनी त्या ठिकाणी नारळ फोडलाय, गुलाल उधळलाय, वाजत गाजत ते बेल्ह्यामध्ये आले.
नाही, माझ्या माहितीप्रमाणे त्यांना वाजवता आलं नाही, त्यांना बेगुलाल उधळता आलं नाही, त्यांना एका बाजूला कोपऱ्यात उभं केलं जनतेने, पोलिसांचं संरक्षण घ्यावं लागलं त्यांना. जनतेमध्ये ते मुळात कार्य नव्हते, आजही उद्या नाही. आज ते हे सगळं याच्यासाठी करतात की त्यांच्या डोक्यामध्ये ह्या बेल्ह्यामध्ये दोन गट पडले पाहिजे.
हा आदरणीय आपल्याला माहिती आहे शेडबाबाचा असलेला हा जुना मतदारसंघ आहे, जिथं तात्यासाहेब गुंजाळांनी काम केलं, जिथं आपल्याला मी सांगतो की आमचे राजाभाऊंनी काम केलं. अशा मतदारसंघामध्ये नेहमी या मतदारसंघाला उजवी मिळालेली आहे आणि आम्ही राजाबरोबर काम केलं, ताईंनी राजाबरोबर काम केले. हा मतदारसंघ त्यांना हातातून घ्यायचा आहे, जनतेच्या मनामध्ये विष घालवून, पण तसं होणार नाही आम्हाला खात्री आहे. आणि मी आशा ताईंना धन्यवाद देतो की ही लढाई लढत असताना त्यांनी जसं मला आता तो पराक्रम आठवला, म्हणजे गड गेला सिंह त्या याच्या सिंहगडाच्या लढाईच्या वेळेला ऐन टायमाला कुमक आली आणि एकत्र झाल्यानंतर त्यांच्या लक्षात आलं की हे जर दोघं अजून एकत्र झाले तर उद्या या तालुक्यामध्ये आपला बँड राष्ट्रवादीचा वाजल्याशिवाय राहणार नाही, हे आज निश्चित झालेलं आहे.
दादा, या रस्त्याला सुरुवात कधी होईल? कामाला सुरुवात,
हा आम्हाला
ऐका ना,
रस्त्याच्या कामाला सुरुवात कधी होईल?
क क क क प्रत
ऐका ना, शिंदे सरकार, आम्ही हेच सांगतोय मगाच्यापासून की आज बेल्ह्यात एक वेगळं वळण लागतं.
मग या जरा.
ह्या तालुक्याच्या लोकप्रतिनिधी आज ह्या जुन्नर तालुक्यामध्ये दहशत माजवण्याचा कार्यक्रम कशाला करता? अख्ख्या जुन्नर तालुक्यातले पोलीस या ठिकाणी पाहिजे होते, कशा करता डीवायएसपी या ठिकाणी पाहिजे होता? कारण काय होतं मग ही कुठंतरी दहशत वाजवायची.
आणि तालुक्यातले कार्यकर्ते बोलवले, आम्हाला सांगा,
आणि तालुक्यातले कार्य आमच्या इथं दिसतात का तालुक्यातले कार्यकर्ते इथं कोणी? हे सगळे बेल्यातले स्थानिक कार्यकर्ते आहेत. आम्हाला जर सांगितलं असतं तालुक्यातले कार्यकर्ते गोळा करा तर यांना उभे राहायला सुद्धा जागा मिळाली नसती, पळता उचलली असती.
पायता भुई कमी केली असती,
आणि म्हणून अशी दहशतगिरी करून असं श्रेय घ्यायला लाटायचं काही कारण नाही. मग अशी जे माझ्या आमदारांनी सांगितलं की हा रस्ता काल चालू झालेला नाहीये, हा जेजुरी ते जेजू बेल्ह्या तर जेजुरी रस्त्याचं काम पूर्ण झाले, फक्त जेजुरी बेल्ह्यात इथं गावठाणमध्ये काम करायचं.
बेला देखील
ठीक आहे, त्यांचं परत त्यांचे चेंजेस करून पैसे परत आणले असतील. मला एक त्यांना विचारायचे, ते पैसे आहेत ते सांगतायत लोकांना, खोटं सांगतायत, पैसे तेच आहे.
हे पैसे आहेत पडून, हा खोटं सांगतोय.
मग तुम्ही रस्त्याची चेंजेस करून आणले का परत इथं साडेपाच मीटरचा तो आणला असेल तर दाखवा या जनतेला.
बरोबर
खोटं फसवता कशाला? ज्याप्रमाणे एस्टिमेट आहे त्याचप्रमाणे या ठिकाणी रस्ता काम करून घेणार.
काम करून घेणार.
कुणाच्याही टक्चरला हात लावला कामाला सुरुवात होणार ज्यावेळेस
कामाला सुरुवात कधी होणार?
क क प्रत
आम्हाला क प्रत मत टिलार म्हणजे मोजणीवाल्यांनी ज्यावेळेस आम्हाला ते क प्रत निश्चित
येणार.
अभिलेख.
त्यांच्याकडे अभिलेखवाल्यांनी जे प्रत मोजणी केलेली आहे त्याचा पूर्ण सही शिक्क्याचा नाकाच्या ज्यावेळेस मिळेल त्यावेळेस ती या ठिकाणी हे काम चालू होईल. अजिबात बेल्या गावात आम्हाला दहशत नाही, पण त्या लोकांचा काहीतरी विचार करणार आहे का नाही? आज परिस्थिती बेल्या लोक काय परिस्थिती आहे आणि कुणीतरी तालुक्यातले लोक प्रतिनिधित्व बोलून काहीतरी वेगळं वळण द्यायचं म्हणजे आपलं कुठंतरी अस्तित्व नाहीये आणि अस्तित्व आपण परत निर्माण करायचं काम करतोय, हे खपवून घ्यायचं आहे. आणि दादागिरीच्या भाषा कोण करत असेल तर आम्हाला दादागिरीच्या भाषा तुम्ही सांगू नका, चौकात चौकात ओढून आणू जर दादागिरीच्या भाषा करणार असेल तर या दादागिरीच्या भाषा आम्ही सहन करणार नाही.
आपल्याला काय अपशब्द सुद्धा वापरण्यात आले मगाशी अतुल बेनके यांच्या समर्थकांकडून.
बघा, मी तुम्हाला सांगितलं, अतुल बेनके हे आमदाराच्या पदावर बसण्याच्या कुवतेचे नाही. संघर्ष सगळ्यांचा आहे, म्हणजे संघर्ष मी आणि ताई सुद्धा आमदार होण्यासाठी करतोय, पण कधी अपशब्द आम्ही वापरले नाहीत. संघर्ष होत राहतो मानवी जीवनामध्ये. लोकप्रतिनिधी होत असताना वेगवेगळे गट वेगवेगळे पक्षामध्ये काम करत असताना संघर्ष होत राहतात. पण एखाद्या कार्यकर्त्यांनी कुणाचाही अवमान करण्याचं, मग त्यांनी चुकीचं वागल्यामुळं जनतेतून आवाज आला की अतुल बेनके चोर आहे. हे का घडलं? का आम्हाला वाईट चांगलं वाटतं का कुणाच्या बाबतीमध्ये? उद्या कुणालाही नाव द्यायला आम्हाला आवडत नाही, परंतु त्यांच्या कार्यकर्त्यांनी आणि अतुल बेनकेंनी स्वतःची मर्यादा सोडलेली आहे, त्यामुळं जो निषेध झालाय, जनतेकडून जो निषेध झालाय, त्या निषेधाला पुन्हा एकदा मी त्या ठिकाणी माझ्या भाषेमध्ये पुन्हा एकदा या लोकप्रतिनिधींनी स्वतःच्या खुर्चीमधून एकही बसून काम केलं नाही, एकही रुपयाचं त्यांना काम जमलं नाही. चार वर्ष या तालुक्याचे फुकट घालवली. एक नवीन प्रोजेक्ट सांगावं, माझी पत्रकारांना विनंती आहे की त्यांना म्हणजे नवीन प्रोजेक्ट हे तर मी आधीच केलेले सगळे, म्हणजे मी सांगितलं ना वारंवार, आधीच्या सरकारला मी का श्रेय देतो, जे त्यांनी केलंय शेवटच्या श्वासापर्यंत मी त्यांचं आयुष्यभर नाव घेणार, ज्यांनी आमच्या जनतेसाठी केलं, आयुष्यभर काम केलं त्यांनी. आता एवढे चांगले रस्ते कोणी दिले असते हो आम्हाला शिवभूमीला, एवढी चांगली कोर्टाची बिल्डिंग, एवढं पर्यटन, एवढी बिबट सफारी, हे सर्व श्रेय त्या मंडळीचं आहे. यांनी कारण नसताना या श्रेयवादामध्ये पडू नये आणि स्वतःची तर म्हणजे लाज नाही, त्यांची इज्जत नाही स्वतःची, पण माझ्या शिवभूमीची यांनी लाज महाराष्ट्रामध्ये घालवू नये असं मला या ठिकाणी.